श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRAतल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. येत्या दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश करायला MAHARASHTRA मंत्रिमंडळाची मंजुरी. विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या MAHARASHTRAतल्या खेळाडूंना रोख पुरस्कार देण्याचा निर्णय. अमेरिकेचे माजी उपाध्यक्ष डिक चेनी यांचं निधन. आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या सर्वोत्कृष्ट संघात स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा यांना स्थान. MAHARASHTRAतल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठीचा निवडणूक कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. यानुसार येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज MUMBAIत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरता येणार असून सतरा नोव्हेंबरला अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. अठरा नोव्हेंबरला उमेदवार अर्जांची छाननी केली जाईल. एकवीस नोव्हेंबरला अर्ज माघारी घेता येतील. तसंच सव्वीस नोव्हेंबरला उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाईल, असं वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीत एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार, सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षांची निवड करतील. ही निवडणूक ईव्हीएमद्वारेच होणार आहे, असं दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं. मतदार याद्यांमधल्या दुबार नावाबाबत निवडणूक आयोगानं दक्षता घेतली आहे. यासाठी एक टूलकिट विकसित केल्याचं वाघमारे यांनी सांगितलं.
प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
दुबार नाव असलेल्या मतदाराने संपर्क केल्यानंतर प्रतिसाद दिला नाही तर त्याच्या नावा नावापुढे सर्व मतदान केंद्रावर डबल स्टार म्हणून नोंदणी होईल. अशा मतदाराकडून आपण दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदान करणार नाही असं हमीपत्र लिहून घेतलं जाईल, असं दिनेश वाघमारे यांनी सांगितलं. निवडणूक आयोगानं आजपासून एस I R म्हणजेच मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू केला.
नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून एकंदर एक्कावन्न कोटी मतदारांची पडताळणी या मोहिमेत केली जाणार आहे. या मतदारांची पडताळणी करून सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. यापूर्वी पहिल्या टप्प्यात बिहारमध्ये पडताळणी मोहीम राबवली होती. दुसऱ्या टप्प्यात छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, पुद्दुचेरी, राजस्थान, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, अंदमान आणि निकोबार तसंच लक्षद्वीपमध्येही मतदारांची पडताळणी केली जाणार आहे. यापैकी तमिळनाडू, केरळ, पुद्दुचेरी आणि पश्चिम बंगालमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. MAHARASHTRAत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांतर्गत उपचारांच्या यादीत सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यानुसार आता या योजनेत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर MUMBAIत बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विजयात योगदान देणाऱ्या MAHARASHTRAच्या खेळाडू स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव या तिघींचा रोख पुरस्कार देऊन सन्मान करायचा निर्णयही या बैठकीत झाला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नवी दिल्ली इथं श्रीलंकेचे विरोधी पक्षनेते सजित प्रेमदासा यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांनी श्रीलंकेची आर्थिक स्थिती पूर्वपदावर आणण्यासाठीचे पर्याय, परस्परांमधले आर्थिक आणि गुंतवणूकविषयक संबंध अधिक दृढ करण्याबाबत चर्चा केली. पेरू या देशानं मेक्सिकोशी असलेले राजकीय संबंध तोडल्याची घोषणा आज केली. मेक्सिकोनं पेरूचे माजी प्रधानमंत्री बेट्सी चावेझ यांना आश्रय देण्याचा निर्णय घेतल्यानंतर पेरूनं ही घोषणा केली. चावेझ यांच्यावर पेरूचे माजी अध्यक्ष पेड्रो कॅस्टिलो यांच्या नेतृत्वात दोन हजार बावीस साली झालेल्या बंडात सहभागी असल्याचा आरोप आहे. शीख धर्मगुरू गुरू नानक यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. गुरू नानक यांचे आदर्श आणि मूल्यांचा स्वीकार करून चांगला समाज निर्माण करण्यासाठी प्रेरित करणारा हा दिवस असल्याचं मुर्मू आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाल्या आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचे माजी उपाध्यक्ष डिक चेनी यांचं आज निधन झालं. चेनी यांनी माजी अध्यक्ष जॉर्ज एच डब्ल्यू बुश यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालेल्या आखाती युद्धात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली होती. त्यांनी माजी अध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या कार्यकाळात दोन हजार एक ते दोन हजार नऊ या कालावधीत उपाध्यक्षपद भूषवलं होतं. दोन हजार तीनमध्ये झालेल्या इराक युद्धाचे ते समर्थक होते.
प्रसिद्ध उद्योगपती आणि हिंदुजा उद्योग समूहाचे अध्यक्ष गोपीचंद हिंदुजा यांचं आज लंडनमध्ये निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. ब्रिटनमधल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये त्यांचा समावेश होता. MUMBAI त हिंदुजा उद्योग समूहातून त्यांनी कारकिर्दी कारकिर्दीला प्रारंभ केला होता. गेली दोन वर्ष हिंदुजा समूहाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं. आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं नुकत्याच झालेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा त्यांचा सर्वोत्कृष्ट संघ आज जाहीर केला. या संघात विश्वचषक विजेत्या भारताच्या संघातल्या स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि दीप्ती शर्मा या तीन खेळाडूंना स्थान मिळालं आहे. स्मृती हिनं स्पर्धेत पन्नासपेक्षा जास्त सरासरीनं चारशे चौतीस धावा केल्या, तर जेमिमाची ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या उपांत्य सामन्यातली शतकी खेळी निर्णायक ठरली होती. स्पर्धेची सर्वोत्तम खेळाडू ठरलेल्या दीप्ती शर्मा हिनं दोनशे पंधरा धावा आणि बावीस बळींसह अष्टपैलू कामगिरी नोंदवली होती. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी संपला. पहिल्या टप्प्यासाठी येत्या सहा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या टप्प्यात अठरा जिल्ह्यांमधल्या एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघांसाठी एक हजार तीनशे चौदा उमेदवार रिंगणात आहेत. पहिल्या टप्प्यातल्या मतदानासाठी भारत निवडणूक आयोगानं चोख व्यवस्था केली आहे. पहिल्यांदाच प्रत्येक मतदारसंघात एक सामान्य निरीक्षक तैनात असेल. त्यासोबतच सर्व मतदान केंद्रांवरच्या घडामोडींवर वेबकास्टिंगच्या माध्यमातून करडी नजर ठेवली जाणार आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेबद्दल शून्य सहिष्णुता धोरण अवलंबायचे निर्देश जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिले असल्याचंही आयोगानं म्हटलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पुरेशा प्रमाणात केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे जवान तैनात केले असल्याचंही आयोगानं कळवलं आहे. दरम्यान आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महाआघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांसह स्टार प्रचारकांनी जोरदार प्रचार केला. बिहारमध्ये संयुक्त जनता दलाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री राजीव रंजन उर्फ लल्लन सिंह यांच्याविरुद्ध आज मोकामा इथे आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. जिल्हा प्रशासनानं नेमलेल्या पथकानं एका व्हिडिओ फुटेजच्या आधारावर ही तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. यापूर्वी मोकामा इथं केलेल्या एका कथित वक्तव्यासाठी ललन लल्लन सिंह यांना निवडणूक आयोगानं नोटीस बजावली होती. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला भरघोस यश मिळेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी आज मेरा बूथ सबसे मजबूत या कार्यक्रमांतर्गत बिहारमधल्या महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी मागच्या वीस वर्षांमधले सर्व विक्रम मोडीत काढेल असा निश्चय इथल्या मतदारांनी केला असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकव्याप्त जम्मू काश्मीरला पाकिस्तानचा प्रांत बनवण्याच्या कोणत्याही योजनेला आपला तीव्र विरोध असेल असं युनायटेड काश्मीर पीपल्स नॅशनल पार्टीनं स्पष्ट केलं आहे. याबाबत पक्षाचे प्रवक्ते सरदार नासिर अझीज खान यांनी समाजमाध्यमांवरून पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRAतल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. येत्या दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश करायला MAHARASHTRA मंत्रिमंडळाची मंजुरी. विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या MAHARASHTRAतल्या खेळाडूंना रोख पुरस्कार देण्याचा निर्णय. अमेरिकेचे माजी उपाध्यक्ष डिक चेनी यांचं निधन. आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या सर्वोत्कृष्ट संघात स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा यांना स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.